नमस्ते, माझे नाव प्रेरणा नामदेव क्षीरसागर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकळी कुंभकर्ण, वर्ग चौथा अ. WeLearnEnglish episode 27. यामध्ये आम्हाला गेम आहे दप्तरातील वस्तू ओळखणे. तर यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी वस्तू काही जमा केलेल्या आहेत या पिशवीमध्ये. तर प्रजित या वस्तू टीमला दाखवणार आहे. तर ही टीम आहे ग्रीन टीम आणि ही आहे रेड टीम. तर प्रजित ह्या टीमला दाखवणार आहे वस्तू. ज्या टीमने या वस्तू ओळखल्या त्या टीमला एक गुण दिला जाईल आणि ज्या टीमने नाही ओळखल्या त्या टीमला 0 गुण दिला जाईल. आणि आरुषी या दोन्ही टीमचे मार्क लिहिणार आहे. चला तर आपण सुरू करूया. आता प्रजित जाईल रेड टीमकडे. Whose speaker is this?
This is teacher speaker.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित ग्रीन टीमकडे जाईल. Whose compass box is this?
This is Gayatri's compass.
Is it correct, Gayatri?
Yes.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित रेड टीमकडे जाईल. Whose pen is this?
This is Nandini's pen.
Is it correct, Nandini?
Yes.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित ग्रीन टीमकडे जाईल. Whose rubber is this?
This is Swati's rubber.
Is it correct, Swati?
No.
Okay, Arushi या टीमला 0 गुण दे. आता प्रजित रेड टीमकडे जाईल. Whose key is this?
This is our classroom key.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित ग्रीन टीमकडे जाईल. Whose bag is this?
This is Sanskruti's bag.
Is it correct, Sanskriti?
Yes.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित रेड टीमकडे जाईल. Whose pencil is this?
This is Shreya's pencil.
Is it correct, Shreya?
Yes.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित ग्रीन टीमकडे जाईल. Whose sharpener is this?
This is Jahnavi's sharpener.
Is it correct, Janvi?
Yes.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित रेड टीमकडे जाईल. Whose sketch pen is this?
This is my sketch pen.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित ग्रीन टीमकडे जाईल. Whose notebook is this?
This is Arpita's notebook.
Is it correct, Arpita?
Yes.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित रेड टीमकडे जाईल.
Whose book is this?
This is Arushi's book.
Okay, Arushi या टीमला एक गुण दे. आता प्रजित ग्रीन टीम कडे जाईल. Whose scale is this?
This is Nikita's scale.
Is it correct, Nikita?
Yes.
Okay. आता प्रजित रेड टीम कडे जाईल. Whose Fevicol is this?
This is teacher Fevicol.
Okay. Arushi या टीमला एक गुण दे. आरुषी, या दोन्ही टीमची टोटल कर. तर रेड टीमला 7 गुण मिळालेले आहेत आणि ग्रीन टीमला 5 गुण मिळाले आहेत. तर रेड टीम जिंकलेली आहे. तर आपण सर्वांनी त्यांचे स्वागत करून टाळ्या वाजवू.